बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news. 60,000 सौर कृषी पंपांचे लोकार्पण, शेतकरी हितांसाठी महत्त्वाची पावले. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपलं नायगरा सिटी केबलच्या NCN न्यूजमध्ये. चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. शेतकऱ्यांना अखंडित वीजपुरवठा देण्याच्या उद्देशाने राज्यात मागेल त्याला सौर कृषी पंप या महत्वाकांक्षी योजनेअंतर्गत 60,000 सौर कृषी पंपांचे लोकार्पण करण्यात आले आहे. हा लोकार्पण सोहळा देवा भाऊंच्या हस्ते संभाजीनगरमध्ये पार पडला. या योजनेमुळे शेतकऱ्यांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून अखंडित वीजपुरवठा मिळणार आहे. योजनेच्या अंतर्गत देण्यात येणाऱ्या कृषी पंपांसाठी विमा कवच देखील उपलब्ध करून दिला असून पुढील 5 वर्षे या पंपांच्या दुरुस्तीची जबाबदारी सरकारने उचलली आहे. यामुळे शेतकऱ्यांना पंपाच्या दुरुस्तीची चिंता राहणार नाही. छत्रपती संभाजीनगर हा राज्यातील पहिला जिल्हा ठरला आहे, जिथे सर्वाधिक कृषी पंप वाटप करण्यात आले आहेत. या योजनेमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अखंडित वीज मिळण्याची हमी मिळाली आहे. पुढील 18 महिन्यांमध्ये राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सौरऊर्जेवर आधारित वीजपुरवठा देण्यात येईल, असे सरकारचे आश्वासन आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सौरऊर्जेच्या माध्यमातून अखंडित वीजपुरवठा देणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे. राज्यात शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र वीज कंपनी स्थापन करण्यात येणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना अधिक फायदा होईल. शेतकऱ्यांना सतत वीज मिळावी आणि त्यांचे उत्पन्न वाढावे, हा सरकारचा उद्देश असून या नव्या योजनांमुळे शेतकऱ्यांना भविष्यात मोठा दिलासा मिळेल. तर हे होते आजचे ताजे बातमीपत्र. पुन्हा भेटूया पुढच्या बातम्यांसह. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला मिळतील सर्व ताज्या बातम्या फक्त आमच्या चॅनलवर. धन्यवाद.
शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा व्हावा म्हणून सौर कृषी पंप आणि बळीराजा मोफत वीज योजना अशा दोन योजनांची सुरुवात संभाजीनगरच्या लाडक्या बहिणींच्या मेळाव्यात देवाभाऊंच्या उपस्थितीत करण्यात आली आहे. यावेळी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 60,000 पंप देण्यात आले आहेत. त्या पंपांचा विमा उतरवण्यासोबतच पुढील 5 वर्ष पंपांच्या दुरुस्तीची जबाबदारी देखील सरकारने उचलले. छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक सौर कृषी पंप लावण्यात आले आहेत. येत्या 18 महिन्यात शेतकऱ्यांची सर्व वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून येणार असून शेतकऱ्यांसाठी स्वतःची वीज कंपनी स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे. देवाभाऊंच्या राज्यात वेगवान निर्णय आणि घडतोय समृद्ध महाराष्ट्र.